खेळाडू वृत्तीमुळे व्यक्तित्व, कर्तृत्व आणि नेतृत्व घडतं आणि देशातील तरुण क्षमतावान बनावा या उद्देशानं खासदार क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी १२ जानेवारी ते २ फेब्रुवारी दरम्यान हा महोत्सव होणार आहे अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. नागपुरात आयोजित कार्यक्रमात गडकरी यांनी आज खासदार क्रीडा महोत्सवाची तारीख जाहीर केली, त्यावेळी ते बोलत होते. नागपूरमधून १ लाख खेळाडू मैदानात खेळावे आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर नेतृत्व करावेत अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. या महोत्सवाचं हे 7वं वर्ष असून गेल्या वर्षांपैकी यावर्षी या महोत्सवाची व्याप्ती वाढली. गेल्या वर्षीच्या तुलनेत 61 क्रीडा प्रकारांचा या महोत्सवात समावेश होता. यंदा 80,000 खेळाडूंनी यावर्षी नोंदणी केली आहे, तर महोत्सवाच्या बक्षीस वितरणाची रक्कम देखील 1 कोटी 15 लाख रुपयांवरून 1.5 कोटी केल्याची माहिती गडकरी यांनी दिली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेही यावेळी उपस्थित होते. यावेळी पॅरालिम्पिकमध्ये देशाला पदकं मिळवून देणाऱ्या अवनी लेखरा, धर्मवीर, सुमित अंतिल, नितेश कुमार, नवदीप सिंग, प्रवीण कुमार, हरविन सिंग या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार महोत्सवाच्या ध्वजाचं देखील वाटप करण्यात आलं.